नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. लैंगिक आयुष्याबद्दल तुम्हाला जे काही कन्सेप्शन, मिसकन्सेप्शन तुमच्या माइंडमध्ये असतील ते दूर करायचा मी या व्हिडिओद्वारा नेहमी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही माझ्या व्हिडिओवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवापर्यंत पोहोचवा. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की असे फ्रूट ज्यूस आहे, मिक्स ज्यूस आहे आणि त्याचे बेनिफिट तुम्हाला नॅचरल पद्धतीने मिळू शकतात आणि त्याच्याबरोबर एल आर्जिनिन मिक्स करून तुम्हाला याचा डबल धमाका म्हणजे डबल बेनिफिट कसं घेता येईल त्याच्याच विषयी मी तुम्हाला आज थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओद्वारा माहिती द्यायचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचे आहे, जसे की केळं आहे, पपई आहे, जे काही तुमच्या घरामध्ये फ्रूट्स असतील किंवा मोसंबी आहे किंवा सफरचंद आहे आणि काही सीजनल जामून पण आहेत किंवा जे आपण जांभळं म्हणतो, हे जर असतील याचं पूर्ण तुम्हाला पल्प काढून पूर्ण मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर याला मिक्स ज्यूस झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक निंबू पिळायचा आहे, दोन लवंग त्याच्यामध्ये चुरून टाकायचा आहे आणि एक अद्रकचा तुकड्याचा एक तुम्हाला अर्धा चम्मच त्याच्यामध्ये ज्यूस मिक्स करायचा आहे. ते ज्यूस पूर्ण मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जे आर जी फ्लो तुम्हाला देतो, या आर जी फ्लोचे जे पावडर असते ती पण त्या ग्लासामध्ये मिक्स करायची आहे, जेणेकरून तुम्हाला आता तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये एकदम डबल धमाकाचा बेनिफिट मिळेल. कारण एल आर्जिनिनमुळं तुमची कार्डिओव्हॅस्क्युलर हेल्थ तुमची चांगली मेंटेन राहील, तुमच्या इंद्रियाकरता रक्तपुरवठा वाढण्यास मदत होईल आणि तुम्हाला स्टोनी हार्ड इरेक्शन मिळवण्यासाठी हे जर तुम्ही mix fruit juice with R G flow हे जर तुम्ही डेली कंझ्युम केलं, तीस दिवस तुम्ही डेली जर कंझ्युम केलं तर डेफिनेटली तुम्हाला तुमच्या इंद्रियाच्या इरेक्शनमध्ये फरक जाणून नक्कीच येईल आणि सकाळी सकाळी मॉर्निंगला पण तुम्हाला स्टोनी हार्ड इरेक्शन मिळत राहतील. तर मित्रांनो, सोप्या गोष्टी आहेत, एकदम सायंटिफिक आहेत. सायंटिफिक इन्फॉर्मेशन आणि सायंटिफिक मेडिसिन आणि सायंटिफिक उपचार हे लैंगिक आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे असतात, म्हणूनच मी व्हिडिओ बनवत असतो. तर तुम्ही हे करून बघा आणि जर आर जी फ्लो तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे, माझ्या ऑनलाईन स्टोअरवर पण अवेलेबल आहे. जेव्हा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बोलू शकता. तर मित्रांनो, हे जर तुम्ही डबल धमाका तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये पाहिजे आणि तुमच्या पार्टनरला तुम्हाला खूप खुश करायचं आहे, तुमच्या बेडमध्ये तुम्हाला खूप मर्दानगी दाखवायची आहे, तर नक्कीच mix fruit juice with R G flow हे जर तुम्ही मिक्स घेतलं तर तुम्हाला नक्कीच तुमच्या बेड परफॉर्मन्समध्ये, तुमच्या स्टॅमिनामध्ये, तुमच्या परफॉर्मन्समध्ये, तुमच्या एनर्जीमध्ये, तुमच्या ऊर्जामध्ये हे तुम्हाला नक्कीच दिसून येतं. आणि जाता जाता एक नक्की सांगतो की लैंगिक आयुष्य हे फक्त एकट्याने जगायचं नसतं, हे दोघांनी पण ते जगायचं असतं, दोघांनी पण एन्जॉय करायचं असतं आणि दोघांनी पण आनंद मिळवायचा असतो, त्याला मी ऑर्गॅझम म्हणतो. तर त्यासाठी हे फ्रूट ज्यूस आणि एक आर जी फ्लो हे तुम्ही एकट्याने घेऊ नका, तुमच्या पार्टनरला पण द्या. इवन बेडवर जाण्याच्या दोन तासा अगोदर पण तुम्ही हे घेतलं तर नक्कीच तुमच्या बेड परफॉर्मन्समध्ये भयंकर म्हणजे चांगलं, एकदम खूप चांगल्या प्रमाणात तुम्हाला फरक दिसून येईल. तरी मित्रांनो, जर तुम्हाला हे आर जी फ्लो पाहिजे असेल तर केव्हाही तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, तुम्हाला घर बसल्या मिळून जाईल.